माय माय तू हवी होतीस नव्या कोऱ्या शालूत, हातात बांगड्यांचा नवा चुडा घालून. माय माय तू हवी होतीस नव्या कोऱ्या शालूत, हातात बांगड्यांचा नवा चुडा घालून. माय कप्पाळभर कुंकू लावलेली चाळीतल्या तुया सयांना, कपाळभर कुंकू लावलेली चाळीतल्या तुया सयांना, सौभाग्याचं लेणं लावण्यासाठी माय तुझ्या वानाची वाट पाहते आपली ताई. माय तुझ्या वानाची वाट पाहते आपली ताई, घरामागची कौसाबाई, पारावरची आई आणि आपली माई. माय मला आठवते तुझी तुझी शेवटची सकरात. माय मला ते तुझी आठवती शेवटची सकरात. घेता कोणाचं देता कोणाचं तवा तू बापाचं नाव मात्र घडी घडी घ्यायचीस आणि डोळ्यातला आसू आतल्या आत प्यायचीस. माय माय तू गेल्यापासून पार एकटा पडलो या. माय माय तू गेल्यापासून पार एकटा पडलो या, कुणीच नाही मला सावली म्हणून. माय तू येशील ना पुन्हा माझ्यासाठी? या सर्वांसाठी धन्यवाद.